लोक म्हणतात ना, जग खूप वाईट आहे, या जगात काहीच चांगलं नाही, तर असं काहीच नाही आहे. जग खूप चांगलं आहे, फक्त वाईट आहे आपण आपला त्यांना बघण्याचा दृष्टिकोन. कबीर म्हणतो, बुरा जो ढूंढने मैं चला बुरा ना मिले कोई, जो दिल खोजा अपना तो मुझसे बुरा ना कोई. या जगात सर्वत्र चांगुलपणा भरला आहे, कुठेच वाईट नाही आहे. आणि जे वाईट होत आहे त्याच्या मागे सुद्धा एक चांगला हेतू आहे. उदाहरणार्थ, खूप दिवसापासून उपाशी असलेला मुलगा उपाशी असलेला मुलगा काम शोधत आहे, पण त्याला काम मिळत नाही. खूप भूक लागली आहे, भीक मागितली तर कोणी भीक भीक दिली नाही, कारण ते म्हणणार की तुझे हातपाय चांगले आहे आणि तू भीक का मागू राहिली, असे लोक म्हणणार. आणि त्याने जर चोरी केली तर तो गुन्हा ठरणार नाही. आणि दुसरं कारण असू शकते की जो व्यक्ती गुन्हा करू राहिला तो मूर्ख, त्या तो पागल झाला आहे, त्याचं मानसिक संतुलन हरवलं आहे, असं होऊ शकते. आणि जगात जगातील सर्व गुन्ह्यामागे लोभ, मोह, माया आणि वासना भरले आहे. आणि हे एक मानसिक रोगसुद्धा आहे. आणि याच्यासाठी एक चांगला डॉक्टर पाहिजे, एक चांगला उपचार तज्ज्ञ पाहिजे, जो बिमारीची लक्षणं सांगेल आणि बिमारीवर तंतोतंत उपचार करेल, असा असा एक डॉक्टर हवा. आणि खूप वर्षापूर्वी गौतम बुद्धांनी त्यांच्यावर उपचारसुद्धा काढला आहे आणि त्यांचे त्या उपचारासाठी पंचशीलच्या पाच गोळ्यासुद्धा दिल्या आहे. विद्या, प्रज्ञा, शील, करुणा, मैत्री हेच त्यांच्या उपचाराचे प्रमुख पाच तत्व आहे. अष्ट अष्टांगिक मार्ग हा त्यांनी या उपचारासाठी, या रोगांच्या उपचारासाठी मांडलेला एक अष्ट अष्टगुणांचा एक अष्टांगिक मार्ग आहे. या मार्गावर चालल्यावर तो मानसिक रोगी या रोगातून मुक्त होतो. सम्यक दृष्टी, सम्यक व्यायाम, सम्यक स्मृती, सम्यक गोष्ट, सम्यक वाचा या सर्व सम्यक गोष्टींमुळे माणूस सुसज्ज होतो आणि तो बुद्ध बनू शकतो. बुद्धाने त्याच्या आयुष्यात अंगुलीमाला ला सुधरवलं, त्याला एका गुंड्यापासून एक चांगला संत बनवलं. आणि एकदा गोष्ट अशी होती, एक वेळेस बुद्धाच्या पाशी एक महिला आली आपल्या मृत मुलाला जन्मदान द्यावे. बुद्धाला ती म्हणत होती की बुद्ध, माझा मुलगा मेला आहे, आता त्यांना तू जिवंत कर, तू बुद्ध आहे ना, तू भगवंत आहे ना. तर त्यावेळेस काय झालं, तर बुद्ध म्हणाला, जा आणि प्रत्येक गावातून एखाद्या व्यक्तीच्या घरून, ज्या घरात कोणी मेलं नाही आहे त्या घरातून एका फक्त मोहरी आण तू.
वाटीभर मोडी आण. तर ती बाई गेली आणि गावभर हिंडली, तिला कोणीच दिसलं नाही. तर तिच्यापेक्षाही जिचे मुलं मेलं आहे अशा घरी सुद्धा ती गेली आणि तेव्हा तिचं मन परिवर्तन झालं. असा उपचार करणारा असा सायकोलॉजिस्ट होता बुद्ध. आणि म्हणून बुद्ध म्हणतो की मोह, माया, लोभ या सर्व गोष्टीवर जर उपचार करायचा असेल तर अष्टांगिक मार्गावर जाणे खूप गरजेचे आहे. तर अष्टांगिक मार्ग काय असतो तर मी सांगतो तो अष्टांगिक मार्ग: सम्यक वाचा, सम्यक कृती, सम्यक समाधी, सम्यक दृष्टिकोन, सम्यक संकल्प, सम्यक कर्म, सम्यक स्मृती, सम्यक अजीवी, सम्यक समाधी. हाच उपचार बुद्धांनी सांगितला. आणि शेवटी चुकली दिशा तरीही हुकले ना श्रेय सारे, वेड्या मुसाफिराला सामील सर्वदारे. मी चालतो अखंड चालायचे म्हणून, धुंदीत या गतीचे सारे सपंथ.